दिवाळी आली बरं का, दोन दिवस तीन दिवस दिवाळी राहील बाकी. तर आमची चालू आहे कसली कामं सोयाबीनची. तर आज आम्ही काढलं तीन एकर सोयाबीन. आणि पाऊस काय सतत यायचा बंद व्हायचा, यायचा बंद व्हायचा, चालूच होता पावसाचा. मग थोडासा बंद झाला. मग म्हणलं यांना सगळ्यांना मी चला जेवण करू म्हणलं. आम्ही पहिलं पिकअप जवळ गेलो, गाडीजवळ, आणि तिथं बसलो जेवायला. मग थांबलो. तर हिला म्हणलं मी सोड म्हणलं आणि वाढ म्हणलं लेकराला पण आणि जेवू म्हणलं. मग सगळे काही एक एक जण येऊन बसत होते. तेवढ्यात ही मॉनिटर म्हणणारी, इथं असं चिखलात कुठं जेवायचं नको, चला घरी जेवण करू. म्हणजे सगळे काय म्हणायला लागले, जायचं काय घरी, जायचं काय घरी. मी म्हणतोय यार थांबा, पाऊस बंद झालाय थांबा. म्हणे नाही, हिला दमच निघत नव्हता घरी, सॉरी घरीच नाही, तिथं शेतात. नको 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 म्हणे, चिखलात अशा कुठं जेवण करायचं, आता नाही पाऊस बंद होतन, चला पटकन. ह्या त्या गोष्टी करून हिनं लावलं मध्येच आग सगळ्या लोकांना. मग सगळे म्हणायला लागले नको आता जाऊ म्हणायला लागले परत.
मी आग लावले का?
मग कोण लावलंय आग?
हा,
आग कुणी लावलंय मग?
पाऊस मरणाच होत ना, त्यात गोळा करायचं होतं आणि त्यांची सोयाबीन नास होत नाही.
गोळा करायचं राहिलं असतं का? कुठली नास्ती? ऊन कसला पडत होता मग नंतर, कसला ऊन आला.
अन कुठली नास? हा, कुठं आलाय ऊन?
हा आता ह्या आबाळ बघ, अंधारी पडली, आता पाऊस ब आला तर मग उद्या कसं गोळा करायचं? स्वतः शेतकरी काय बोलला, पाऊस आलता पण बंद झालता, ऊन पडायला लागलं, गोळा करा म्हणला त्यानं बिंदास, हातराय दिलं अं, ताडपत्री आणि गोळा करा म्हणला. ह्यांना म्हणतोय तर हिनं पूर्ण मध्येच दुसरं करून टाकलं. ती गोळा करायचं तिथंच पडलंय तीन एकराचं. आणि आज जर आता पाऊस झाला र झाला की उद्या त्या त्या शेतात पाय टाकता येणार नाही, एवढं चिखल. एकाच दिवसाचं काम राहिलंय. मग कुणी असा विचार केला असता की बाबा एक दिवसाचं काम राहिलंय, पटकन उरकून घ्यावं आणि आपली दिवाळी सुरुवात करावी, तर तू उलट सगळ्यांना घेऊन परत येते होय.
काय उगं तोंड आहे म्हणून पण काय पण बोलायचं नसतं. मी आणली का सगळ्याला माघारी?
हा मग कुणी आणलंय? तुला एवढा चिखल लागत होता तिथं? आणि जागा तर कशी होती, खडक पाषाण, तिथं बंद पडलेला धाबा होता, त्या धाब्यासमोर छोटी क्रश अँड ती खडी असते बघा बारीक, ती टाकलेली एकदम निबर डग जागा, काहीच नाही. जेवण करू म्हणतोय तर ऐकलं नाही. ही तिथून इथं यायला झाला उशीर, तवर ती भाजी पण झाली खराब, इटून गेली ती भाजी अक्षरशः.
हा, इटून गेली असल ती होतीच कशाची भाजी?
कशाची? शेपूची भाजी होती ना.
शेपूची होती काय ती?
हा
सुका पालक मिक्स होताना शेपूची होती काय ती?
मग सुका पालक मिक्स का असना, समोरून वास मारत होती ती.
काय बोलता, मी खाल्ली नाही का?
तसंच खाल्लं मग तू भुका कुठं खाल्ली तू? मला खोटं बोलती काय? फरसन खाल्लंय फक्त तू भाकरीसोबत.
हम्म.
मग आम्ही ती मटकी होती काल मोडा आणलेली मटकी, तिच्यासोबत फरसन घेऊन मी, कीर्ती, आर्यन, रोहन इथं बसून जेवलाव घरी आल्यानंतर.
नंतर आता अर्धा अर्धा भाग.
पण हिनं तिथं पाक वाट लावून सोडले.
माझं घरचं तरी काम झालं.
हम्म.
हम्म, असंच केलं.
सकाळी तोंड फुगवायला लागली, दूध काढ म्हणलं तरी तोंड फुगवती. आता ती म्हैशीला जवळ येऊ देते, आम्हाला बरोबर दूध काढूच देत नाही.
मला होत नाही एवढं.
आणि ती आपल्याकडं पहिलं कधी म्हशी पण नव्हत्या, त्यामुळं आपल्याला माहिती पण नाही.
मी काय लहान जन्मल्यापासूनच मला दूध काढायची सवय आहे. त्यामुळे मला
तुमच्या घरी मसर होती ना, त्यामुळं हाय सवय.
तोंड आहे म्हणून बरं आहे.
तुझ्या घरी मसर नव्हती का तिकडं? आता बघ वीज कशी च चमकाय लागली, बघितलं ना?
कोणाच उठा माझ्या मांडीवर, मला जाऊ दे.
तुझ्या मांडीवर कोण नाही?
ए, मग कोण आहे मुंडकं कोणाचं आहे?
मुंडकं इथं टेकवलंय मी अलीकडं.
आ? उगाच.
आणि मी आलो, मला लागली झोप. त्रिशा झोपली बघा. आणि ही तिथं विळा कुठं टाकलं तिथंच टाकाय. आणि डबा त्यांच्याकडं आला नसता, समज त्याने आणलं नसतं डबा त्यो, तर डबा तिथंच काय.
आणि पिशवी कोण आणलाय?
को कोणती पिशवी?
पिशवी ती दुसरी पिशवी, दोन पिशवी असतात.
कोण ना त्यांनी कधी आणले पिशवी?
एक पिशवी त्यांनी आणला, ती एक पिशवी कीर्तीनं आणलाय, माहित आहे का? आणि डब्बा आहे तो लई वजन.
तुझं लक्ष कुठं असतंय? डबा समज त्यांच्याकडे गेला म्हणून बरं झालं, नाहीतर मग डबा समज दुसरीकडेच कुठं राहिला असता, तिथं शेतात फितात.
माघारीच
मग
कीर्तीनं आणि त्यांनी जाऊन ताईनं आणि कीर्तीनं सामान आणलेलं आहे, माहित आहे का?
काल इळा दिला टाकून.
कोण दिला या टाकून?
हा,
कोण? कीर्तीनं कमी माझ्याजवळ आहे का ये?
कीर्ती कीर्ती करू नको. तुझं काम काय? ज्यावेळेस आम्ही तुझ्याकडे सगळं सामान देतो, चेक करायचं पिशवीत.
पुन्हा पैसे दिला हो.
आम- पिशवीत कोणी भरतंय?
दिल्याला सामान तेवढं आहे की माझ्याजवळ.
मग ती बाबा एक इळा कमी हाय, या गोष्टी कोण बघणार? पोरगी गाडीत रडती आणि ही मोबाईल मध्ये बघ आबाळ कसं विजा चमकत्यात. आज सगळं गोळा झाला असतं, उद्यापासनं सगळं मोकळं, नो टेन्शन राहिलो असतो का नाही? आता उद्या चिखलात गटोड तुझ्या डोक्यावरच देणार मी. मी आतमध्ये पायच टाकणार नाही.
हम्म.
तर गोळा करायचा पण आणि ते गटोडं न्यायचं पण, ते तुझं तुझं बघायचं.
तोंड आहे म्हणून ते
माझं वजन आहे जास्त, पाय जात्यात भसभसा चिखलात. म्हणून माझी वड होती की आजच्या आजच गोळा करून मोकळं हो. पण ऐकलं नाही ना माझं. माझं कशाला ऐकतं? आणि तो माझा भाऊ तर काय दारुड्या, त्याला लागती नशा करायला.
मी तर दाजीनं आणलंय कमी आणलं.
गप आहे तू. त्याला काय उग कधी घरी पळावं आणि कधी दारू प्यायला भेटला असं असतंय त्याचं.
त्यांना कुणी दिले पैसे?
मला काय माहित का नेलं चोरून मारून घरात ठेवल्याला काय.
तसं नेत नाहीत त्यांनी. ती बारकून आणलंय वाटतं. त्यांना सवय आहे का तशी चोरती.
बारा रुपये दिलोस परवाच मग छोरा मोठे.
त्यामुळं तू डबा आणून वाजवतोय.
नुसता आभाळ कसा काळा भोर झालाय, अंधार पडलाय. मला अशी काळजी लागली ना, त्या शेतकऱ्याला काळजी नसल एवढी मलाच काळजी लागली. कारण समजा आज जर पाऊस झाला, सोयाबीन काढून टाकले आम्ही, पाऊस झाला की पूर्ण चिखल होईल त्याचा सोयाबीनचा. मी म्हणतोय अरे गोळा करू गोळा करू, ऐकलं नाही. तीन एकर आज काढलेलं आणि कालचं दोन एकर म्हणजे टोटल पाच एकरची सोयाबीन अशीच पडली रानात. तिला गोळा केला असता, वरून ताडपत्री झाकून मोकळं हो झालो असतो आम्ही पण आणि तो शेतकरी पण. सगळे थांबल्यात लोक. ही म्हणते असल्या चिखलात जेवायचं नाही, घरी जाऊन जेवण करू. नको नको, पाऊस काय बंद होत नाही, चला चला. आणि मग पडायला लागला ऊन, असला ऊन आ यायला लागला.
आ अक्का अंग भिजलेलं होतं माहित आहे का?
मग भिजलाव ना पहिलं सुरुवातीला पाऊस आला तेव्हाच.
अक्का. हा, मग थंडी सुटत होती माहित आहे का? आणि तिथं जीव वाटतंय.
मग आता उद्या थंडीत सुटती, आता उद्या चांगली थंडी सुटती, मग
अंगातनं पाणी चालू खाली. मी येणारच नाही कामात.
उद्या चांगली थंडी सुटती. तू तर येशीलच येशील, पुढचं नाही बोलत, जाऊ दे.
बोला की काय बोलायचं.
कुठं तुझ्या तोंडाला लागत बस.
हा, काय पण बोलू नका तोंडाला आणि पिंडाला.
अवघ देईल रप म्हणे मी रपाटा. नुसता विजा अशा लवत्यात ना विजा सतत असं ते आग पडल्या का. ए रोहन आर्यन जरा बसा घरात येऊन. हो काय तर आण चाल डोक्याला ताप.
चला दूध काढू, मला पोहे बनवायचे.
चल उठ. कुठं फिरतो रे तू माकडागत?
ते अंगातले कपडे काढले नाहीत काय की ओले.
या झाले भाई साहब.
इकडे ये बरं, अलीकडे ये तू,
अलीकडे ये.
इकडे ये आर्यन,
आलो.
ये जवळ.
ती काढलंय आल्या आल्या.
हा, इकडे बघा सावता माळी.
अय येड्यागतच करायला तू तर.
ती किती शहाणा आहे. आल्या आल्यावर ती पिकअप मध्ये ती घाण होतं ते धुवून काढण्यासाठी पैप सोडलेलं नव्हतं का?
दूध काढून या बरं.
तिथं हांगोळ केलंय, आल्या कपड्या ठेवलं, त्या अंग पुसून कपडे घातलेले आहे माहित आहे का?
काढली काय?
तुझ्यासारखं नाही ती. ती ओलेच कपडे आहेत तुझ्या अंगात.
आता.
अगं बाई.
चला बाय.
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 तू.